हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आज आपण बुद्धिमत्तामधील खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने कोणती आकृती येईल, म्हणजे आकृती मालिका पूर्ण करा, या पद्धतीचे प्रश्न पाहत आहोत. पहा, प्रत्येक प्र मालिका ही या ठिकाणी आकृत्यांची मालिका असते. प्रत्येक आकृतीमध्ये बदल होत गेलेला असतो आणि तो बदल आपण अभ्यासायचा असतो आणि या पद्धतीने पुढे कोणता बदल होईल हे आपल्याला समजून घ्यायचं असतं आणि यावरून आपण उत्तर काढायचं असतं. चला, हुशार मुलांनी माझ्या पुढे जावा, बरोबर उत्तर काढा. पहा, पहिला प्रश्न, पहिल्या आकृतीमधून या मालिकेमध्ये काय बदल झालाय पहा. की पहिल्यांदा या ठिकाणी रेष आहे, नंतर या रेषेला घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे उजव्या बाजूने एक रेष आली, नंतर त्यामध्ये काय बदल झाला, याला अजून एक रेष आली. पुढे काय झालं, जे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने एक एक रेष, आता या ठिकाणी अजून एक रेष वाढलेले, म्हणजे पुढच्या आकृतीमध्ये काय होईल, या ठिकाणी अजून एक रेष वाढणार आहे. म्हणजे पहा बरं कोणत्या पर्यायामध्ये आहे, पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. म्हणजे या ठिकाणी बघायचं काय, तर पहिल्यामधून दुसऱ्यामध्ये काय बदल झाला, तो कशा पद्धतीनं झाला, किती अंशात झाला, घड्याळाच्या दिशेने झाला की घड्याळाच्या विरुद्ध दिशेने झाला, काय बदल झाला हे आपल्याला बारकाईनं पाहायचं असतं. चला पुढील प्रश्नाकडे जाऊया. पहा पुढील प्रश्न, पुढील प्रश्न या ठिकाणी पहा, टी मध्ये या ठिकाणी टी आहे, पुढच्या आकृतीमध्ये टी घड्याळाच्या दिशेने फिरला, पुढच्या घरामध्ये गेला, केवळ नुसता पुढच्या घरामध्ये गेला नाही तर हा जो टी होता तो असा आहे, तो टी या पद्धतीनं घड्याळाच्या दिशेने गेलेला आहे, म्हणजे तो टी देखील फिरतोय. नंतर तिथून पुढच्या याच्यामध्ये काय झालं, तर यामधून पुढच्या याच्यामध्ये पुन्हा तो टी पुढच्या घरामध्ये गेलेला, म्हणजे या घरामधनं तो या घरामध्ये गेला, म्हणजे तो घड्याळाच्या दिशेने फिरतो आहे. आणि यानंतर इथून तो पुन्हा पुढील घरामध्ये म्हणजे या ठिकाणी गेलेला आहे. फक्त एका गोष्टीवर लक्ष, एका वेळेस सर्व गोष्टी पाहायच्या नाहीत, एक आणि एका वेळेस एका गोष्टीवर लक्ष द्यायचं. आता हा टी पुढच्या घरामध्ये गेला, तोही घड्याळाच्या आणि तोही फिरतोय, नुसता जसा तसा गेला नाही. तर हा सरळ टी होता, नव्वद अंशामध्ये घड्याळाच्या दिशेने फिरला, या पद्धतीने झाला. तिसऱ्या आकृतीमध्ये नव्वद अंशात घड्याळाच्या दिशेने तो पुढल्या घरामध्ये गेला. आता इथून पुढच्या घरामध्ये म्हणजे या ठिकाणी येणार आहे, तो कसा होणार आहे, या पद्धतीनं टी होणार आहे. याच्यावरून पर्याय कट करा, याच्यावरून चौथा पर्याय कट होईल, तिसरा पर्याय कट होईल. आता राहिला प-, पहिला आणि दुसरा. आता याच्यात काय फरक आहे, यसमध्ये. आता यस पहा दोन्हीकडे सारखाच आहे की आता या ठिकाणी थोडासा प्रश्नपत्रिकेमधील पर्याय तो चुकीचा दिलेला आहे. आपण पाहूया तरी यसमध्ये कसा बदल झालेला आहे पहा. यसमधला आपण बदल समजून घेऊया. यसमधला बदल कशा पद्धतीने यसमध्ये बदल झालेला आहे पहा. आता यसमधल्या एका एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं, सगळ्या गोष्टी एकदम पाहायच्या नाहीत, एका वेळेस एक गोष्ट पाहायची. आता या ठिकाणी यस पहा, या ठिकाणी यस या पद्धतीने होता. नंतर तो घड्याळाच्या दिशेने पुढल्या घरात गेला आणि तो असा झाला, म्हणजे कसा फिरला, तोही घड्याळाच्या दिशेने फिरतोय. नंतर पुढे तोच घड्याळाच्या दिशेने फिरला, या पद्धतीने होईल. नंतर तो घड्याळाच्या दिशेने फिरला, या पद्धतीने होईल. आता तो पर्याय क्रमांक एक आणि दोन दोन्हीकडेही सारखाच आहे, त्यामुळे उत्तर या ठिकाणी पर्याय चुकीचे आहेत. त्यामुळे आपल्याला यातलं एक उत्तर नोंदवणं आवश्यक आहे. त्यामुळे उत्तर आपण पर्याय क्रमांक पहा एक रंगवूया आपण, काय आता पर्याय नाही तिथं. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पुढील प्रश्न पहा, तिसरा प्रश्न आहे. या ठिकाणी एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. यामध्ये गोल जो आहे तो गोलावरती लक्ष द्या. पहिल्या आकृतीमध्ये गोल आहे तिथंच आहे, पुढल्या घरामध्ये गे-, गेलेलं नाही, आहे तिथंच आहे गोल. फक्त पहिल्यातनं दुसऱ्यामध्ये काय झालं, गोल मोकळा होता तो भरीव झाला. दुसऱ्यामधनं तिसऱ्यामध्ये काय झालं पहा, तो घड्याळाच्या विरुद्ध दिशेने गोल गेलेला आहे आणि भरलेला होता तो मोकळा झाला. पुन्हा दुसऱ्यामध्ये तिसऱ्यामधनं चौथ्यामध्ये काय झाला, तो गोल मोकळा होता तो भरीव झाला. आता मग चौथ्यामधनं पाचव्यामध्ये काय होईल, पुढल्या घरामध्ये गोल जाणार आहे आणि तो मोकळा हो राहणार आहे, तो मोकळा राहणार आहे. म्हणजे पुढल्या घरामध्ये गोल गेलेला आणि मोकळा, तो पर्याय क्रमांक एक आणि चारमध्ये आहे. त्यामुळे दुसरा आणि तिसरा पर्याय कट होईल. म्हणजे जाणीवपूर्वक ही पद्धत वापरायची असते. आता गुणिलेच्या चिन्हावरती लक्ष केंद्रित करूया आपण. गुणिलेच्या चिन्हावर काय झालं पहा, पहिल्यांदा या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालं, ते आहेत त्या ठिकाणीच राहिलेलं आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये पहा, पहिल्यामधनं दुसऱ्यामध्ये सॉरी ते पुढल्या घरामध्ये गेलेले. कसं फिरलेलं आहे, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे प्रतिघटीवत फिरलेलं आहे. नंतर दुसऱ्यामधनं तिसऱ्यामध्ये जेव्हा गोल पुढे आला तेव्हा फुली आहेत त्या ठिकाणीच राहिलेली. आता जेव्हा पहा पहिल्यामधनं दुसऱ्यामध्ये काय झालं, गोल भरला आणि फुली पुढे गेली. मग आता तिसऱ्यामधनं चौथ्यामध्ये पहा गोल भरलेला आहे, फुली ही पुढे गेलेली फुली म्हणजे गुणिले चिन्ह पुढे गेलेलं आहे. या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह पुढे गेलेलं आहे. आता काय होणार आहे पहा बरं, पहिल्यातनं दुसऱ्यामध्ये काय झालं होतं का, भरीवमध्ये काय झाला होता बदल, भरीवमधला गोल पुढच्या घरामध्ये या ठिकाणी गेला आणि फुली आहेत त्या ठिकाणी राहिली होती. आता मग या ठिकाणी तसंच होणार आहे, हा जो पोकळ गोल भरीव गोल आहे तो पुढल्या घरात जाणार आहे आणि फुली आहेत त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न या ठिकाणी बाण आहे ज्याच्या मागे गोल आहे, फक्त त्यावर लक्ष केंद्रित करायचं. की पहिल्या आकृतीमध्ये हा गोल बाण असणारा डावीकडे जातोय, दुसऱ्या आकृतीमध्ये तो सरळ उभा झाला, म्हणजे काय झालं, तो नव्वद अंशामध्ये घड्याळाच्या दिशेने फिरला. दुसऱ्यामधनं तिसऱ्यामध्ये काय झालं, एक होता तिथं दोन बाण झाले, म्हणजे नव्वद अंशामध्ये घड्याळाच्या दिशेने फिरताय. म्हणजे इथंही नव्वद अंशामध्ये घड्याळाच्या, पहिल्यांदा पहा एक होता नव्वद अंशात फिरला एकच राहिला, पुन्हा नव्वद अंशात फिरला दोन झाले, म्हणजे पुन्हा नव्वद अंशामध्ये फिरणार आहे. हा बाण आहे तो उभा होणार आहे आणि आडवा बाण आहे तो उभा होणार आहे आणि दोनचे तीन होणार आहेत का, नाही, कारण काय होते, एकदा एकचा आहे तो एकच राहिला, दोनचा आहे तो दोनच. मग या ठिकाणी उभे बाण पहा, हे दोन झालेत का? झालेले आहे. आता पुढल्या याच्यामध्ये काय होणार आहे, ज्याच्या मागे गोल आहे ते बाण आडवे होणार आहे आणि काय होणार आहे पहा, इथं एक होता एकच राहिला आहे, दोन जावते दोनच, म्हणजे आता किती होणार आहे तीन, आणि नव्वद अंशात फिरणार आहे हे, म्हणजे त्याच्यावरनं कोणते पर्याय कट होतील की मागे तीन गोल असणारे, मागे तीन अस गोल असणारे आणि डावीकडे जाणारे बाण कुठे कुठे आहेत, पहिल्या पर्यायामध्ये आहे, चौथ्या पर्यायामध्ये आहे. या ठिकाणी मागे गोल असणारे बाण नाही, म्हणजे हा पर्याय कट होईल. इथेही मागे गोल असणारे बाण नाही आहेत, हाही पर्याय कट होईल. आता राहिला पहिला आणि चौथा. फरक काय आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये जे बाण दुसरे बाण आहेत ज्याच्या मागे वाटी आहे ते बाण जवळजवळ एक आहेत आणि या ठिकाणी अंतर सोडून येते. मग या ठिकाणी पहा बरं कसं होतंय, जेव्हा हे बाण पहा, पहिल्यांदा वाटी असणारा बाण आपण पाहूया. या ठिकाणी वाटी असणारा बाण आहे. दुसरा आकृती तोही नव्वद अंशामध्ये फिरला, उभा झाला, काय बदल झाला, फक्त तो नव्वद अंशात फिरला. आता तो दुसऱ्यामधनं तिसऱ्या आकृतीमध्ये काय झालेलं आहे, याच्या मागे वाटी असणारे बाण दोन झाले, म्हणजे आता काय होणार आहे, खाली जाणार आहे आणि त्यांच्यामधलं अंतर कमी जास्त होणार आहे का, नाही. या ठिकाणी काय झालेलं आहे, अंतर एका बाजूला सरले, त्यामुळे हा पर्याय कट होईल, उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा, गोल आणि फुली याच्यामध्ये आहे. आता काय झाले पहा, पहिल्या प्रश्ना पहिल्यामध्ये फक्त आणि एका आणि एका गोष्टीकडेच लक्ष द्यायचं. पहा पहिल्यांदा गोल आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालेलं आहे, हा गोल आहे त्या ठिकाणी राहिलेला आहे, फक्त मोकळा होता तो भरीव झालेला आहे. दुसऱ्यामधून पहा हा गोल आहे तिथंच आहे. आता दुसऱ्यामधून तिसऱ्यामध्ये काय झालं, हा गोल पुढल्या घरामध्ये गेला, मोकळा होता तो भरीव झाला. आता काय झालं इथं दुसऱ्यामधनं तिसऱ्यामध्ये मोकळा भरीव होता तो मोकळा झाला, पुढे सरला. आता तिसऱ्यामधनं चौथ्यामध्ये काय झालं, मोकळा होता तो भरीव झाला. मग आता चौथ्यामधनं पाचव्यामध्ये काय होईल, तो भरीव आहे तो पुढे सरकतोय, मोकळा होतोय, म्हणजे भरीव आहे तो पुढे सरकणार आहे आणि मोकळा होणार आहे. याच्यावरनं पर्याय कट होतोय, पहिला कट होतोय, दुसरा कट होतोय, चौथा कट होतोय, उत्तर येणारे पर्याय क्रमांक तीन. आता जेव्हा पहिल्या पहिल्या एकाच याने उत्तर निघतं तेव्हा पुन्हा ते बारकाईनं पाहायचं असतं, कारण त्यावरून आपल्याला पर्याय कट पद्धत करतो आपण. ते जर आपण गुणिलेचं चिन्ह पाहिलं असतं तर आपल्या या ठिकाणी दोन किंवा एकच पर्याय कट झाला असता. गुणिलेच्या चिन्हात पहा, पहिल्या आकृतीमध्ये गुणिलेचं चिन्ह या ठिकाणी, दुसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी, तिसऱ्या आकृतीमध्ये आहे तिथंच आहे, चौथ्या आकृतीमध्ये या ठिकाणी गेलं म्हणजे पाचव्या आकृतीत ते आहे त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीनच येत आहे. म्हणजे या पद्धतीनं आपण एक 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 गणित, एक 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 प्रश्न व्यवस्थित समजून घेणार आहोत. पहा, लक्षात येत आहे ना व्यवस्थित? ओके, आता पुढील प्रश्नाकडे वळू आपण. आता पुढील प्रश्न पहा. आता पुढील प्रश्नामध्ये सी दिलेला आहे, सी आहे आणि गोल आहे किंवा ओ आहे असं समजा. आता एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करा, एकच फक्त. पहा, ओ वरती पाहिलं, पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी ओ आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये या घरात ओ आला, तिसऱ्या आकृतीत या घरात ओ आला, म्हणजे कसा फिरतोय ओ? घड्याळाच्या दिशेने. म्हणजे चौथ्या आकृतीत या ठिकाणी येणार, म्हणजे पाचव्या आकृतीत कुठे येणार? या ठिकाणी येणार. त्याच्यावरनं पर्याय कोणते कट होतात? पर्याय क्रमांक तीन कट होतात. आता सीचं पहा, सी पहिल्या आकृतीमध्ये सी या ठिकाणी आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये तो सी पहा, पहिल्या आकृतीमध्ये असा सी असणारा दुसऱ्या आकृतीमध्ये तो या पद्धतीनं झालाय. म्हणजे काय होतं हो सी? सी देखील घड्याळाच्या दिशेने फिरतो आहे. नंतर तिसऱ्या आकृतीमध्ये सी या पद्धतीनं झाला, म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये सी कसा होईल? घड्याळाच्या दिशेने फिरवला तर या पद्धतीनं होणार आहे आणि तो चौथ्या आकृतीमध्ये दिला. मग पाचव्या आकृतीमध्ये तो कसा होणार आहे? या पद्धतीनं. आता पहिला, दुसरा आणि चौथा या सर्व पर्यायामध्ये सेमच पर्याय आहेत, त्यामुळे यातला आता ही प्रश्नपत्रिकेतली चूक आहे. आता याच्यावरती आपण कुणीच काही करू शकत नाही. मग यातल्या चुका शोधणं हे देखील आपलं कौशल्य. मग एक, ती, दोन, चार कोणताही पर्याय रंगवला तर चालेल, असं फायनल परीक्षेला होत नाही. आत्ता याच्यामध्ये चुका होतात, त्यामुळं या चुका एवढं महत्त्वाचं द्यायचं नाही, फक्त आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळू आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न आता या ठिकाणी पण गोल आणि फुली आहे. आता एकावरती लक्ष केंद्रित करू. या ठिकाणी गोल आहे, या ठिकाणचा हा गोल पुढच्या घरामध्ये आहे त्या ठिकाणी फक्त भरीव झालेला आहे. नंतर इथं पुढच्या घरामध्ये गेलेला आहे, पोकळ झाला आहे. म्हणजे आता इथं काय होणार आहे पहा, पहिला गोल पोकळ होता तिथं आहे त्या ठिकाणी भरीव झाला, इथं पोकळ आहे आहे तिथंच भरीव होणार आहे. याच्यावरनं कोणते पर्याय कट होतील? पहिला कट होणार आहे, दुसरा तिसरा कट होणार आहे, चौथा कट होणार आहे. आता फुलीचं पाहूया. फुलीचं काय होतंय, तर पहिल्या आकृतीमधली फुली या ठिकाणी आहे. ही फुली पुढच्या घरामध्ये गेली म्हणजे कशी फिरली, घड्याळाच्या दिशेने पुढच्या घरामध्ये गेली. आता जेव्हा गोल पुढे गे गोल भरलेला होता तो पुढे गेला तेव्हा फुली जागेवरतीच राहिली. आता या ठिकाणची फुली जेव्हा हा गोल पुढे जाणार आहे, आता पहा पहिल्यामधनं दुसऱ्यामध्ये काय झालं तर भर मोकळा गोल होता तो भरीव झाला, फुली पुढे गेली. आता या ठिकाणावरनं हा भरीव गोल जागेवरती राहणार आहे, मोकळा गोल आहे तो भरीव होणार आहे आणि फुली पुढे जाणार आहे. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक दोनच हेच उत्तर येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे जाऊया आपण. पुढील प्रश्न, आता पुढील प्रश्नामध्ये काय झालेलं आहे पहा. या त्रिकोणाकडे लक्ष द्या. पहिल्या आकृतीमध्ये वरील बाजूवर हा त्रिकोण आहे, नंतर तो उजव्या बाजूला आहे, म्हणजे कसा फिरतोय हा त्रिकोण, घड्याळाच्या दिशेने. मग नंतर तो खाली आला, म्हणजे आता कुठे येणार आहे, या ठिकाणी येणार आहे. याच्यावरनं पाहायला पाहायला कोणते पर्याय कट होतील, तिसरा पर्याय कट होणार आहे. आता आपण बाणाकडे लक्ष देऊ. आता बाण पहा, पहिल्या आकृतीमध्ये डाव्या बाजूच्या खालच्या कोपऱ्यातून येतोय, दुसऱ्या आकृतीमध्ये तो या ठिकाणावर म्हणजे किती अंशात फिरला, कोणत्या दिशेने फिरला, तर घड्याळाच्या दिशेने फिरला. हे किती अंशाचं आहे रे, हे पहा बरं. आता मी तुम्हाला हे या ठिकाणी समजून देतो. आता हा नव्वद अंशाचा कोन होतो. आता याच्यामध्ये जर मी रेष केली तर काय होते पहा. आता मध्ये रेष केल्यामुळं आता पहिल्यांदा बाण इथे होता, इथे हा बाण इथे गेला म्हणजे किती अंशात फिरला, हा पंचेचाळीस अंशामध्ये फिरला. म्हणजे पहिला हा जो बाण आहे तो या ठिकाणी पंचेचाळीस अंशात गेला, नंतर या ठिकाणावरनं तो पुढे गेलेला आहे, म्हणजे तो पुन्हा किती अंशात फिरला, पंचेचाळीस अंशात फिरला. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक आकृतीमध्ये बाण पुढे पुढे फर सरकतोय. बरं किती अंशात सरकतोय, पंचेचाळीस पंचेचाळीस अंशामध्ये सरकतोय. आता फक्त बाणावरती लक्ष केंद्रित करू आपण. फक्त पहा, आता हे त्रिकोणाचं मी जरा बाजूला ठेवतो, बाणावरती लक्ष केंद्रित करू आपण. पहा, पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी बाण आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी बाण आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी बाण आहे, म्हणजे चौथ्या आकृतीत कुठे येणार आहे बाण, या ठिकाणी आहे. या पद्धतीचा बाण हा कुठल्या आकृतीमध्ये आहे, पहिल्यामध्ये नाही, दुसऱ्यामध्ये नाही, चौथ्यामध्ये आहे. तर उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार. चला पुढील प्रश्नाकडे वळू आपण. पुढील प्रश्न, पहा पुढील प्रश्न, याच्यामध्ये एकच गोष्ट पाहिजे, सर्व पाहायचं नाही. आता बाण पहा, पहिल्यांदा आता मी पहा मगाशी तुम्हाला समजून सांगितलं होतं बाण कसा फिरतो आहे, कुठं आहे आणि कुठे जातोय. आता मी या ठिकाणी पंचेचाळीस पंचेचाळीस अंशाचे सगळे भाग केलेले आहेत. पहिल्यांदा नव्वद नव्वद अंशाचे केले होते, आता पंचेचाळीस पंचेचाळीस अंशाचे. आता पहिल्यांदा बाण इथे होता असं समजा, पहा पहिला बाण इथे होता, आता तो कुठे गेलेला आहे, या ठिकाणी गेलेला आहे. म्हणजे किती अंशात फिरला हा मोजा बरं, हे पंचेचाळीस अंश, हे पंचेचाळीस आणि हे पंचेचाळीस, म्हणजे किती एकशे पस्तीस अंशामध्ये तो कसा फिरला, कोणत्या दिशेने फिरला, तर घड्याळाच्या दिशेने. एकशे पस्तीस अंशामध्ये तो घड्याळाच्या दिशेने फिरतोय. आता दुसऱ्यामधनं तिसऱ्यामध्ये पहा, दुसऱ्यामधून तिसऱ्यामध्ये पहा, तो घड्याळाच्या दिशेने जातोय का, घड्याळाच्या दिशेने फिरलेला आहे का, एकशे पस्तीस अंशामध्ये फिरलेला आहे का, हे बघणं गरजेचं आहे. आता पाहू आपण दुसऱ्यामधून तिसऱ्यामध्ये. आता बाण या ठिकाणी आहे. आता या ठिकाणाचा बाण जर एकशे पस्तीस अंशामध्ये फिरायचं म्हणलं तर पहा या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी बाण आहे तो हा पंचेचाळीस अंश, नव्वद अंश, हा पंचेचाळीस अंश, म्हणजे या ठिकाणी यायला हवा. मग आलेला आहे का, तिसऱ्या आकृतीमध्ये आलेला आहे. आता तिसऱ्यामधनं चौथ्यामध्ये पहा, पुन्हा या ठिकाणी पंचेचाळीस अंश, हे पंचेचाळीस अंश आणि हे पंचेचाळीस अंश, म्हणजे या ठिकाणी बाण असायला हवा. आहे का, आहे. पर्याय क्रमांक इथं चौथ्या आकृतीमध्ये या ठिकाणी आहे. मग आता पाचव्या आकृतीमध्ये हा पुन्हा पंचेचाळीस अंशामध्ये सरकणार आहे, म्हणजे या ठिकाणावरनं तो पहा कशा पद्धतीनं जातो पुढे. या ठिकाणावरून हे पंचेचाळीस अंश, हे पंचेचाळीस अंश आणि हे पंचेचाळीस अंश, म्हणजे या ठिकाणावरून तो या ठिकाणी जाईल. म्हणजे वरून बाण येणारा कोणकोणत्या पर्यायामध्ये आहे, दुसऱ्या आणि चौथ्या. तर पहिला आणि तिसरा पर्याय कट होईल. आता हे बाणावरून आपण पर्याय पहिला आणि तिसरा कट केलेला आहे. आता आपण गोलाकडे लक्ष देऊ. आता गोल पहा, पहिल्या आकृतीमध्ये वरती आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये डाव्या बाजूला आहे, म्हणजे गोल गोल कसा फिरतोय, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. तिसऱ्या आकृतीमध्ये खाली आलेला आहे. चौथ्या आकृतीमध्ये उजव्या बाजूला गेलेला आहे. मी पाचव्या आकृतीमध्ये तो वरती येणार आहे. वरती गोल असणारा त्याच्यावरून दुसरा पर्याय कट होईल, उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे. पण अजून काय बदल झालेले आहेत? या रेषा आहेत त्याच्यामध्येही बदल झालेला आहे. आता या रेषांमध्ये जो चौकोनाच्या रेषा आहेत ना त्याच्यामध्ये कसे बदल झालेत पाहू आपण ते. आपलं उत्तर जरी आलेलं असेल तरी ते समजून घ्यायचं आहे, आपल्याला प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा याच्यामध्ये सर्व रेषा आहेत. आता पहा या ठिकाणी या पद्धतीनं रेषा सर्व आहेत. पहिल्या आकृतीत काय झालं पहा, पहिल्या आकृतीमधले या ठिकाणची रेष पुसल्या गेली. आता ही संपूर्णच रेष पुसल्या गेली. आता या ठिकाणी कोणती रेष पुसल्यात गेली पहा, ही रेष पुसल्या गेलेली आहे, ही रेष पुसल्या गेलेली आहे. पहिल्यामधनं दुसऱ्यामध्ये गेल्यानंतर काय झालं, ही देखील रेष पुसल्या गेलेली आहे. म्हणजे ही पुसल्या गेली, ही पुसल्या गेली. दुसऱ्यामध्ये तिसऱ्यामध्ये इथली रेष पुसल्या गेलेली आहे. मग तिसऱ्यामधनं चौथ्यामध्ये म्हणजे पहा रेष कशा पुसत जात आहेत घड्याळाच्या दिशेने, एक सोडून एक. बा या ठिकाणी पहिल्यांदा ही पुसल्या गेली, नंतर एक सोडून ही पुसल्या गेली, नंतर एक सोडून ही पुसल्या गेली, नंतर ही पुसल्या जाणार आहे. मग पहा बरं कोणता येतोय पर्याय, पर्याय क्रमांक चार उत्तर येतं आहे.
ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुन्हा एकदा. Okay, bye.